फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? I am too sorry की आता रात्र झाली आहे. सकाळपासून मी व्हिडिओ नाही बनवू शकले कारण मी स्कूलमध्ये होती. तर आता आम्ही चाललो आहोत आईस्क्रीम खायला. चला आपण भेटूया आईस्क्रीममध्ये. सो फ्रेंड्स, मी आणि मम्मी आम्ही चाललो आहोत आईस्क्रीम खायला. पप्पा आणि तस्मय खाली आहे. चला आपण भेटूया पप्पा आणि तस्मयशी. पप्पा आणि तस्मय. सो फ्रेंड्स, चला आता आपण भेटूया आईस्क्रीम पार्लरमध्ये. चला. सो फ्रेंड्स, आता आपण आलो आईस्क्रीम पार्लरमध्ये. मी घेतले चॉकलेटवाले आईस्क्रीम कोन, टेस्टी टेस्टी. आता मी तुम्हाला भेटते आईस्क्रीम खाल्ल्यानंतर.
नॉर्मल कौन सा है?
आता मी खाते आईस्क्रीम कोन.
ये वाला नहीं, नॉर्मल.
कुठला फ्लेवर आहे?
चॉकलेट माझा फेवरेट.
अरे यार तस्मय.
आफ्टरनून फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आता सॅटर्डे आहे. मी मस्त लेट उठली आणि मी तुम्हाला माझी रेसिपी दाखवणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे पिझ्झा. माझा अभ्यास पण झालेला आहे. चला आता मी तुम्हाला रेसिपी दाखवते. आता मी मम्मीकडे देते माझा व्हिडिओ काढायला. हे घे मम्मी.
Good afternoon. आता आपण तनिषाची चपातीची पिझ्झा रेसिपी बघूया. आता आपण बघूया ती कसा करते.
हाय तनिषा, काय करतेस?
सो हाय, चपातीचा पिझ्झा बनवते.
ओके, मग आपण स्टार्ट करूया.
हां, आपल्याला रेसिपीसाठी लागेल कांदा, टोमॅटो, चीज क्यूब्स, ते चीज घिसायचं, केचप आणि मेयोनीज.
काय बोलायचंय? हम्म.
चल आता आपण आणि चपाती,
आणि जर चपाती तर आहे, पण हे पण चालेल ना, शेजवान असेल तर शेजवान पण चालेल ना?
शेजवान चटणी.
जर असेल कोणाला पसंत असेल शेजवान चटणी तर टाकू शकतात.
हां, आमच्याकडे नाही आहे म्हणून आम्ही केचप आणि मेयोनीज यूज करतोय.
हां.
चला आता आपण सुरू करूया.
अच्छा. ओके.
आता पहिला आपण एक चपातीचा पिझ्झा बनवू. एक चपाती आपण बाजूला ठेवूया. ओके, सो पहिला आपण लावू.
फोल्ड करून ठेव चपाती.
सो पहि
तनिषा तर दोन चपातीचा बनवणार आहे, पण तुम्हाला आम्ही एकाच चपातीचा दाखवतो. मग दुसरा ती तिचं बनवेल आणि खाईल परत.
आता आपण घ्यायचं पहिलं केचप. हे आहे केचप, थंड थंड केचप आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं ना.
हम्म.
हा मिक्स करायला एक चमचा आहे.
मी हेल्प करू?
ओके,
दे.
तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून पण केचप घेऊ शकता, पण मी आता थोडं घेतलं.
हम्म,
ओके, सो आता मी टाकणार आहे मेव. हे आहे मेव, थोडं जास्त पडलं पण नो वरीज.
हम्म.
सो फ्रेंड्स, आता आपलं मेयोनीज पण स्प्रेड झालेलं आहे. आता आपण टाकूया कांदा,
कांदा तुझा फेवरेट आहे ना?
टोमॅटो पण.
आपण आता सध्या एवढं टाकूया, मग आपल्या दुसऱ्या पिझ्झाला पण पाहिजे ना, तर आपण घेऊया टमाटर.
हम्म.
आणि जर तुम्हाला पिझ्झा आणि जर तुम्हाला पिझ्झा आवडत असेल तर ह्या व्हिडिओला कॉमेंट, लाईक आणि शेअर करा.
असं जवळ घे. हम्म.
तर चला आपण आता चीज खिसूया.
हम्म.
सो फ्रेंड्स, हां सो फ्रेंड्स आता आपण चीज खिसूया.
चीज खाते काय? <laughs> चल.
मला तर चीज खूप आवडतं. ओके, सो आता आपण हे फ्राय करायला ठेवूया.
फ्राय नाही करायचं, तव्यावर बटर
म्हणजे तव्यावर असं बटर लावून पण त्याच्यावर ठेवून शेकवून घ्यायचं.
शेकवून घ्यायचं.
चला आता मी पिझ्झा बनल्यावर मिळते. सो फ्रेंड्स, जर तुम्हाला कॉर्न, कॅप्सिकम जर पाहिजे असेल तर ते पण टाकू शकता. मला नाही आवडत म्हणून मी नाही टाकलं.
कॅरेट पण चालेल ना?
हां, कॅरेट पण चालेल, मला नाही आवडत म्हणून मी नाही टाकलं. ओके, बघा हा आमचा पिझ्झा रेडी आहे आणि मम्मी माझा दुसरा पिझ्झा रेडी करते. चला आपण आम-, माझा दुसरा पिझ्झा बघूया. हा बघा, हा आहे माझा दुसरा पिझ्झा. आणि जर तुम्हाला माझा पिझ्झा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. हा बघा माझा भाऊ, ह्याची झेंडू पण लावलेली आहे. हाय फ्रेंड्स, हसते बघा. फ्रेंड्स, तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही पण घरी बनवून खाऊ शकता. आणि आपण आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. So stay tuned, bye.